नमस्कार, माझं नाव योगेश जनार्दन चिले. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पनवेल शहराध्यक्ष आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे पनवेलच्या भाजप आमदारांचा खोटं बोला पण रेटून बोला हे प्रकरण. आता तुम्ही म्हणाल हे काय प्रकरण आहे नक्की? तर प्रकरण नवीन नाहीये, प्रकरण तसं सात आठ वर्ष जुनच आहे. म्हणजे पनवेल महानगरपालिकेची निर्मिती झाली. पनवेल महानगरपालिकेची निर्मिती करताना आमदार साहेबांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं की पुढचे पाच वर्ष आम्ही कोणताही कर तुम्हाला लावणार नाही. आश्वासन पाळलं का हो? उलट सिडकोचा सेवा कर आणि महानगरपालिकेचा मालमत्ता कर हे दोन्ही कर एकत्रितरित्या तुमच्या बोकांडी बसले. बरं, हा मालमत्ता कर त्यांनी किती लावावा? तर मुंबई, पुणे, ठाणे अशा लोकांना सर्व पद्धतीच्या सेवा देणाऱ्या ज्या आस्थापना आहेत, महानगरपालिका आहेत, त्यांच्यापेक्षा जवळपास चारपट. आता ज्यावेळी याची बोंबाबोंब झाली त्यावेळी जसं एखाद्या दुकानामध्ये वस्तूची किंमत असते पन्नास रुपये आणि दुकानदार नाही का ती किंमत वाढवून अडीचशे रुपये लावतो आणि मग लोक डिस्काउंट मागायला येतात, त्यावेळी मोठ्या मनाने तीस टक्के डिस्काउंट देतो. तसंच यांनी केलं. म्हणजे चारपट कर लावायचा, सेवा कर तर सुरू आहेच, वर लोकांच्या बाजूने मी आहे हे दाखवण्यासाठी त्याच्यामध्ये तीस टक्क्याची सवलत द्यायची. मुळातच तुम्ही इतका कर लोकांच्या बोकांडी दुहेरी कर मारलात आणि तो भरला नाही म्हणून त्याच्यावर शास्ती लावलात तुम्ही, त्याची खरं तर तुम्हाला शिक्षा व्हायला पाहिजे होती. पण लोकांना हल्ली खोटा आवडतो, त्यामुळे लोकांनी त्यांना भरभरून मतं दिली आणि आमदार बनवलं. बरं, इथं सगळं थांबलं का? तर नाही. म्हणजे ज्या आमदारांनी, बघा ना आता मजा सांगतो तुम्हाला, हा वाद कोणामधला आहे हो? हा वाद आहे सिडको मधला. त्यांना लोकांकडून सेवा कर पाहिजे, कारण त्यांनी इथे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं होतं. हा वाद आहे पनवेल महानगरपालिका. त्यांचं म्हणणं आहे की आता आमची नवीन महानगरपालिका झाली तर सर्व कर आम्ही घेणार. म्हणजे या दोन संस्थांमधला हा वाद आहे. या दोन संस्थांमध्ये समन्वय घडवायचं काम कोणाचं होतं? आमदाराचं होतं, कारण ते लोकप्रतिनिधी आहेत, लोकांच्या बाजूने त्यांनी उभं राहायचंय. राहिले का? नाही राहिले. आता आमदार स्वतः बघा, चार सप्टेंबर दोन हजार अठरा ते जानेवारी दोन हजार वीस स्वतः आमदार prashant thakur हे सिडकोचे अध्यक्ष होते, चेअरमन होते. आता मला सांगा, सिडकोचे प्रतिनिधी कोण त्यावेळी? prashant thakur.
panvel महानगरपालिकेने दुहेरी टॅक्सचा हा जो ठराव आहे तो पारित कधी केला? ऑक्टोबर दोन हजार एकोणीस, म्हणजे prashant thakur सिडकोचे अध्यक्ष असताना panvel महानगरपालिकेत हा ठराव पास झाला. ठराव कोणी आणला? सभागृह नेते कोण होते? ठाकूर, परेश ठाकूर. कोणाची होती महानगरपालिका ताब्यात? भाजपच्या. खासदार कोणाचा? महायुतीचा. आमदार कोणाचा? भाजपचा. मुख्यमंत्री कोणाचा? यांचाच. वरती केंद्रामध्ये सत्ता कोणाची? भाजपचीच. सगळं असून सुद्धा हे स्वतः प्रतिनिधी असून सुद्धा सिडकोचे आणि महानगरपालिकेचे तुमच्या बोकांडी एवढा कर बसला तरी आपण त्यांना निवडून दिलं. मग आता आपल्याला त्याचे परिणाम तर भोगावे लागतील. बरं, एवढं करून हे थांबले का? तर ज्या खोट्या करासाठी तुम्हाला शास्ती लावली गेली ती शास्ती, बरं एक राहिलंच सांगायचं महत्वाचं, तुम्ही जर कर भरला नाहीत तर यांनी तुमच्यावरती कर थोपला, पण तो जर तुम्ही भरला नाहीत तर यांनी तुमच्यासाठी काय सोय केली होती मी तुम्हाला दाखवतो आता. काय मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे ना सर्व गोष्टींची.
मी तर महापालिकेचे आयुक्त यांच्याकडे मागणी करेन, या ज्यांनी ज्यांनी हा टॅक्स भरायला विरोध केला, लोकांचं नुकसान केलं, पालिकेचं नुकसान केलं, यांच्यावरती खटले दाखल करा, यांच्यावर विरोधात कारवाई करा आणि असं पत्र मी महापालिका आयुक्तांना देणार आहे आणि त्यांच्याकडून अशा पद्धतीची कारवाई लवकरात लवकर होईल अशी मला अपेक्षा.
ऐकलं? जे कर भरणार नाहीत त्यांच्या विरोधात अशी कारवाई करा की त्यांना तुरुंगात जावं लागेल, हे जनतेच्या विरोधात. आता तुम्ही मला सांगा, असा आमदार असतो का हो? पण तुम्ही मान्य केलात तो आमदार. बरं, आता इतकं तुम्ही जनतेच्या विरोधात वागून जनतेने तुम्हाला निवडून दिलंय तर काहीतरी खरं बोला, ते पण नाही. आता सुद्धा खोटंच बोलतायत. तुम्हाला मी अजून एक व्हिडिओ ऐकवतो. हे आता स्वतःची पाठ थोपटून घेतायत ना आयुक्तांच्या दालनासमोर. यांनी परवा आंदोलन केलं, परेश ठाकूर होते, prashant thakur होते. आंदोलन काय? शास्ती कर माफ करा, म्हणजे जो खोटा कर लावलेला आहे, आधीच दुप्पट कर लावलेला आहे, चुकीचे सर्वे करून लोकांना चार चार पट कर पाठवतायत, कराच्या नोटीस पाठवतायत, त्या करा तो कर भरला नाही म्हणून शास्ती लावली. आता ती शास्ती वसूल करायची आहे, एक गट्टा अठराशे करोड पाहिजे म्हणून अभय योजना आयुक्तांच्या दालनाच्या समोर बसून यांनी लागू करून घेतली. कुठल्या शास्त्री कुठला कुठल्या शास्ती करावर? जो शास्त्री शास्ती कर यांच्या मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेला आहे. तुम्हाला मी अजून एक म्हणजे कसं तुम्हाला फसवतात ना त्याचा अजून एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
करा. पनवेलच्या खासदारांनी मला मगाशी सांगितलं की या ठिकाणी त्यांचं आपलं काय ते डबल टॅक्स शास्तीकर पनवेल महापालिकेचा तो रद्द करण्याचा देखील आपण आज निर्णय घेतोय. त्यांना देखील दिलासा देण्याचा आपण निर्णय घेतोय.
ऐकलं? हे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे आणि आत्ताच्या विधानसभेच्या आधी prashant thakur यांच्या प्रचारासाठी ते इथे आले होते. काय बोलले हे? शास्तीकर माफ करण्याचा निर्णय घेतोय. घेतला ना निर्णय? मुख्यमंत्री स्वतः बोललेत ना, शास्तीकर माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. मग शास्तीकर तुमचा शून्य व्हायला पाहिजे होता, त्याच्यावर अभय योजना कसल्या आणताय? हे मुख्यमंत्र्याचं प्रत्यक्ष ऐकलं जात नाही. मुख्यमंत्री येऊन इथे खोटं बोलतात तुमच्याशी आणि त्या खोट्यावरती इथे हे आमदारकीच्या निवडणुका लढवतात, तरी आपले डोळे उघडत नाहीत. कसली अभय योजना? मुळात शास्तीकर माफ केलेला आहे असं स्वतः मुख्यमंत्री बोलले, त्यांच्या शब्दाला किंमत नाही का? की फक्त जनतेला फसवण्यासाठी अशी आश्वासनं दिली जातात? याचा विचार करा. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, तुमच्या सोबत आम्ही आहोतच. या शास्तीकराला आम्ही शंभर टक्के विरोध करणार. अभय योजना वगैरे हे सर्व तुमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचा प्रकार आहे, एवढं लक्षात घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.